उपकरणं बंद ठेवूनही बिल वाढतंय, मग ही सहा कारणं आणि त्यांचे उपाय नक्की ऐका. कारण दोष फक्त मीटरचा नसतो. पहिलं, लीकेज करंट. काही जुनी वायरिंग किंवा सॉकेटमधून थोडा करंट लीक होत राहतो, त्यामुळे मीटर सतत चालू राहतो. उपाय, RCCB बसवा, ते लगेच लीकेज करंट पकडतं. दुसरं, जुन्या वायरिंगचा जास्त रेजिस्टन्स. जुनी वायर गरम होते, त्यामुळे करंट जास्त घेतला जातो. विशेषतः अल्युमिनियम वायर असेल तर ही समस्या वाढते. उपाय, वायरिंग पाच ते सात वर्षांनी तपासा आणि बदलून घ्या. तिसरं, स्टँडबायवर असलेली उपकरणं, टीव्ही, वायफाय, इन्व्हर्टर हे बंद नसतात, ते सतत थोडी थोडी वीज वापरत असतात. उपाय, वापर नसेल तर सॉकेट पूर्णपणे बंद करा. चौथं, लूज कनेक्शन. जॉईंट गरम होत राहतो, स्पार्क होते आणि वीज वाया जाते. उपाय, वेळोवेळी सॉकेट आणि एमसीबी कनेक्शन टाईट करा. पाचवं, फ्रीज, मोटर किंवा एसी मधला दोष. कॉम्प्रेसर वारंवार सुरू बंद होत असेल तर जास्त लोड घेतो. उपाय, लोड टेस्ट करून पहा आणि जास्त एम्पियर असेल तर सर्व्हिस करा. आणि शेवटचं, इन्व्हर्टर किंवा युपीएस सिस्टम. तो सतत चार्ज डिस्चार्ज होत राहतो, म्हणून थोडी वीज जास्त लागते. उपाय, जुनी बॅटरी बदलून घ्या आणि सेटिंग योग्य ठेवा. तर ही सहा कारणं तपासा आणि पुढच्या बिलात फरक नक्की दिसेल. असंच रोजचं काहीतरी नवीन इलेक्ट्रिक शिकूया, त्यासाठी आम्हाला फॉलो करा.